सध्या शिरपूर तालुक्यात आमदारकीचे वारे वाहत आहेत. आम्ही मूळ जनतेचा हा सदर चालू केलेला आहे. तर आपल्याला काय वाटतं की तालुक्याचे चित्र काय राहील?
मला तर असं वाटतं की आता मागे अ, अमरीशभाईंनी जयकुमार भाऊंना फोन लावला. मी राजपूत समाजाचा आहे, माझं नाव सोनू राजपूत, राहणार निमगिरी.
हं.
अमरीशभाईंनी जयकुमार भाऊंना फोन केला होता की राजपूत समाजाने काशीरामदादांना मदत करावी, पण का करावी मदत, का करावी काशीरामदादांना मला सांगा.
हं.
जर मंत्रिपद आता आपल्या खानदेशामध्ये फक्त एक मंत्रिपद, दोन मंत्रिपद सुटता, एक अ, गिरीश महाजनांना सुटेल आणि एक सुटलं तर कोणाला सुटेल? अमरीशभाईंकडे दोन मंत्रिपद आहे, आपलं सॉरी दोन अ, आमदार आहेत, एक विधान परिषद आणि एक विधानसभा. जर इथले आमदार निवडले तर जयकुमार भाऊंना मंत्रिपद भेटेल का?
मग याच्यामुळे तुम्हाला काय वाटतं, काय वातावरण काय आहे आणि काय चेंजेस झाले पाहिजे?
मला तर मी माझ्या राजपूत समाजाला हेच सांगू शकतो, सांगायची इच्छा आहे की तुम्ही ही जागा निवडून न देता जे पण तुमच्या मनात कोणी असेल, माझं तर मत आहे डॉक्टर ठाकूरांना निवडा बुवा, त्यांना मतदान करा बुवा भरभरून.
याच्याने काय होईल?
याच्याने आता सांगा, बोललो ना मी की दोन आमदार यांच्या यांच्या घरामध्ये दोन आमदार निवडले तर मंत्रिपद एका आमदाराला जाईल का दोन आमदाराला जाईल?
आता ते पक्ष ठरवेल काय आहे ते. याच्यापूर्वी असं काही घडलं होतं का?
मला सांगा, अमरीशभाई अमरीशभाईंचा तिकडं आहे का मतदारसंघ? तिथं मतदार आहे का आमदार अमरीशभाईंचे? नाही. जयकुमार भाऊंचा सम इथं आहे, जयकुमार भाऊवर प्रेम करणारे इथं समाज आहे, ते जयकुमार भाऊंचं ऐकून करतील, पण अमरीशभाईचं तिकडं ऐकणारे कोण आहेत?
म्हणजे तुमच्या असं म्हणणं आहे की जयकुमार भाऊंना अमरीशभाई मदत करत नाही आहेत किंवा त्यांची मदत होणं शक्य नाही असं वाटतं तुम्हाला?
तर मागच्या वेळेस पण अमरीशभाईने भरपूरशा वेळेस जयकुमार भाऊंचं तिकीट कापण्याचा प्रयत्न केला होता. माझ्या अभ्यासानुसार मला माहिती आहे, कापला कापण्याचा प्रयत्न. आणि दुसरा विषय असा, आपलं सुलवाडे बॅरेजचं पाणी आजपर्यंत शिंदखेडा तालुक्याला का गेलं नाही?
काय वाटतं तुम्हाला मंत्रिपदावरून तुम्ही जे बोलत होते, काय वाटतं काय?
जर समजा तीन युतींचे सरकार आहे, जर समजा बी जे पीला इकडं आता तीन राष्ट्रवादी राष्ट्रवादीला आपल्याला जागा कमी आहे, राष्ट्रवादीला दोनच जागा, एक अंमळनेर आणि एक नंदुरबार नवापूर.
नवापूर. हां,
तर त्याच्यामध्ये यांना जर अमरीशभाईंना जर मंत्रिपद देण्याचा सांगतील की बुवा एक खानदेशाचं मंत्रिपद तुम्ही द्या, हे निवडले तर जयकुमार भाऊंना मंत्रिपद भेटेल का?
तीन पक्षांच्या सरकार आहे, त्याच्यात राष्ट्रवादी आहे, शिवसेना आहे आणि भाजप आहे.
हम्म.
मग जर तुमच्या सांगितल्यानुसार तुम्ही जे बोलतायत, तुमच्या काही बोलताना तुम्ही अडकतायत, कदाचित माझ्या चुकलं तर मला सांगा.
हम्म. हम्म.
जर तीन पक्षाच्या सरकार आहे तर तीन मंत्रिपदं मिळतील, एक शिवसेनेला मिळेल जर सरकार आलं तर त्यांचं, एक शिवसेनेला मिळेल, एक बी जे पीला मिळेल आणि एक राष्ट्रवादीला मिळेल.
हम्म. हम्म. हम्म.
मग राष्ट्रवादीच्या दोनच जागा आहेत म्हणून तुम्हाला असं वाटतं की कदाचित राष्ट्रवादीला या ठिकाणी मंत्रिपद मिळणार नाही.
मिळणार.
मग ते मिळेल तर कोणाला मिळेल असं तुमचं म्हणणं आहे?
ते मिळेल तर मला सांगा ना. मी मागे मागच्या वेळ बोललो ना आता मागेच दोन मिनटं पहिले की बुवा यांच्याकडे दोन आमदार आहे, जर इकडे हे आमदार निवडले दोघं, म्हणजे काशीराम दादा निवडले तर जयकुमार रावलांना म मंत्रिपद भेटणार नाही.
हां,
माझं एकच
ज्यांच्याकडे दोन आमदार असतील त्यांना मंत्रिपदाची शर्यतीत ते पुढे असतील असं तुमचं म्हणणं आहे.
हो,
मग त्याच्यावर पर्याय काय आहे?
बस माझं एकच म्हणणं आहे, माझं स्वतःचं मत असं आहे की काशीराम दादाला पाड पाडून जयकुमार दा रावल जर निवडले, तिकडे इकडे काशीराम दादा पडले तर जयकुमार रावलचं मंत्रिपद फिक्स आहे. आणि मी आमच्या राजपूत समाजाला विनंती करतो की त्यांनी काशीराम दादांना पाळावं.
आणि जर समजा तेच काशीरामदादांचा प्रचार करतायत, मग तुमच्या विनंतीला जास्त मान देतील का जयकुमार भाऊंच्या विनंतीला?
आता ते माझा मनातला मुद्दा मी तुम्हाला सांगितला, जयकुमार भाऊंनी पण त्यांना सांगितलं आहे, पण समाजाला समजायला पाहिजे की आपण आपल्या समाजाचं जर मंत्रिपद आपल्याला हवं असेल तर हे करणं गरजेचं आहे. आता नंदुरबारमध्ये विजयकुमार गावित आमदार होते, हिना गावित खासदार होते, तर त्यांच्या घरामध्ये मंत्रिपद गेलं, बरोबर. आपल्या शिरपूरमध्ये अमरीश पटेल यांच्या घरात दोन आमदार आहे, त्यांनी बंडखोरी केली हिना गावित यांनी, त्यांच्यामुळे तिकडं भेटणं मला वाटत नाही की त्यांना मंत्रिपद भेटेल बुवा असं बंडखोरीमुळे. इकडं शक्यता आहे यांच्याकडे दोन आमदार असल्यामुळे.
म्हणून तुम्हाला एकंदरीत असं वाटतंय की निवडणूक झाल्यानंतर जी मंत्रिपदाची जी लढाई राहील त्याच्यात जयकुमार भाऊ कुठेही अपूर्ण पडायला नको म्हणून तुम्ही तुमच्या प्रयत्न करताना दिसताय.
हो, माझं तेच म्हणणं आहे समाजाला, माझ्या राजपूत समाजाला तेच म्हणणं आहे की आपल्याला जर जयकुमार भाऊंना मंत्रिपद हवं असेल तर आपल्याला इथं काशीराम दादाचा पराभूत करणं गरजेचं आहे.
काशीराम दादांना पराभूत केल्यानेच जयकुमार भाऊ मंत्री होतील असं तुमचं ठाम मत आहे.
हो,
मग पर्याय कोण आहे इथे? काशीराम दादांना जर मतदान नाही केलं तर पर्याय कोण आहे?
काशीराम दादांना मतदान नाही केलं तर आहेत सुशिक्षित डॉक्टर जितेंद्र ठाकूर, त्यांना मतदान करा.
आणि इतर उमेदवार तुम्हाला लायबल नाही वाटतायत का?
इतर उमेदवार मला लायबल नाही वाटत आहे. आता डॉक्टर ठाकूरांचं म्हटलं तर शिक्षण पण चांगलं आहे, आणि दुसरी गोष्ट दुसरे आहेत उमेदवार, मला तर आता अपक्ष दोन उमेदवार आहेत शायद, ते तर मला प्रचार करताना पण दिसत नाही. एक बुधा मला पावरा आहेत, ते त्यांचा प्रचार आहे, पण मला वाटतं की त्यांची मुलगी जी आहे ती जिल्हा परिषद सदस्य आहे बी जे पीची.
म्हणून तुम्हाला काय वाटतं, शॉर्टकट सांगा, आता वेळ होत आलेला आहे.
तर कशावर?
तर कोणाला विजय केलं पाहिजे आणि कशासाठी केलं पाहिजे?
माझं तर म्हणणं आहे की शिरपूरला काहीतरी परिवर्तनाची गरज आहे. डॉक्टर ठाकूरांना निवडलं पाहिजे यावेळेस, ही माझी इच्छा आहे.
आणि राजपूत समाजाच्या मंत्री बनण्यासाठी तुमची कळकळ जरा जास्त दिसत होती, मग त्याच्यासाठी काय केलं पाहिजे?
कळकळीचे. हो हो तेच डॉक्टर ठाकूरांना विजयी करा आणि काशीरामदादांना पराजित करा.